माझे आमदार वैभव नाईक चिन्हा मला या निमित्ताने मुद्दाहून काही प्रश्न विचारायचे किंवा मालवण मध्ये मालवण शहरामध्ये पारंपरिक ठाकरे सेनेचे मतदार आहेत हे वर्ष पारंपरिक पद्धतीने ठाकरेंना मतदान करतात ज्याला तुम्ही भारतीय जनता पक्ष किंवा राणी विरोधी मतदार ह्याच्याही असा तुम्ही त्यांचं विश्लेषण करू शकता तर त्या मतदारांना माझी आमदार वैभव नाईक का फसताय हा प्रश्न या निमित्ताने जरा मला त्यांना विचारायचा आहे इथे आकेच्या अंतरावर असलेले आमचे कंटुली तालुका तिथे शहर विकास आघाडीच्या नावाने ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेनेच्या ती युती आहे याला आपण शिंदे सेना पण मालवण मध्ये एक दुसऱ्याच्या विरोधात कडताय एक दुसऱ्याच्या विरोधक मतदान मागताय पद्धतीची मॅच कशाला उत्तर माजी आमदार वैभव नायकांनी दिलं पाहिजे ते गप्प कशाला आहे तुम्हाला अगर कणकोलीमध्ये तुमच्या ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखाला निवडण्यासाठी निवडून आणण्यासाठी शहर विकास आघाडी स्थापन करायला ला लागते त्याच्यात तुम्हाला सर्व पक्ष तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एकत्र तिथे तुम्ही शिंदे सेने बरोबर पण एकत्र येतात मग मालवण शहरामध्ये मतदारांनी ह्याबद्दल काय विचार करावा जो पारंपरिक ठाकरे सेनेचा मतदार आहे त्यांची ही फसवणूक नाही का तिथे तुम्हाला शिंदेसेना चालते पण मालवण मध्ये चालत नाही मालवण आणि मध्ये अंतर केवढ तिथे तुम्ही कांद्याला कांदा लावून प्रचार करताय रोज पण ह्या मालवण मध्ये येऊन तुम्हाला वेगवेगळी वेग मत मागायला मा, लागतात ह्याच उत्तर मौनी बाबा झालेले माझे आमदार वैभव नायकांनी दिलं पाहिजे